नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी पूजा, बंगलोरमध्ये राहते. गेल्या 6 वर्षापासून भगवत धर्माच्या पवित्र मार्गावर वाटचाल करताना मी स्वतःला अत्यंत भाग्यवान समजते. ह्या प्रयाणात मी सर्व हवनात, शक्तिशाली आध्यात्मिक प्रक्रियांमध्ये व परिवर्तनशील कार्यक्रमात प्रत्यक्ष भाग घेतला. आज मी तो चमत्कार सांगणार आहे ज्याने माझ्या आयुष्याचा मार्ग बदलून टाकला. गेल्या वर्षी एका पवित्र हवनात माझ्या स्वप्नात होती तशी नोकरी मिळण्यासाठी मी प्रार्थना केली. आनंद व आश्चर्य म्हणजे मी जशी प्रार्थना केली होती तशीच नोकरी मला मिळाली. बंगलोरला राजाजीनगरच्या ESIC हॉस्पिटलमध्ये नर्सिंग ऑफिसर या पदावर मला नोकरी मिळाली. पण अनुग्रह तिथेच थांबला नाही. दैवी योजनेनुसार वळण घेत असलेल्या प्रसंगात खूप दिवसांपासून हृदयात जतन करून ठेवलेली माझ्या लग्नाची इच्छा पण पूर्ण झाली. जशा व्यक्तीसोबत आयुष्य काढावे असे माझे स्वप्न होते तशाच व्यक्तीशी 14 जुलै 2023ला माझे लग्न झाले. हे चमत्कारापेक्षा कमी नव्हते आणि हा चमत्कार Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने व अपार करुणेने प्रदान केला होता. दिव्य प्रेम व अचूकतेने माझे आयुष्य स्थिर करण्यासाठी कृतज्ञतेने भरभरून वाहणाऱ्या हृदयाने Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी माझे विनम्र प्रणाम. जय बोलो Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.